ऐका रे माझ्या बाळांनो, मनुष्य आयुष्यभर सुख, शांती आणि समाधान शोधत असतो, पण हे सुख पैशात, वस्तूंमध्ये किंवा मान सन्मानात मिळत नाही. हे खरे सुख मिळते श्रद्धेत, भक्तीत आणि समाधानात. श्रद्धा आणि विश्वास. बाळांनो, संकट ही जीवनाचा भाग आहेत. संकटं आली की घाबरू नका. त्यावेळी माझं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्याने श्रद्धा धरली त्याला मी कधीच एकटं सोडत नाही. श्रद्धा म्हणजे अंधारातही दिवा पेटलेला आहे असं मानणं, हाच खरा खजिना. पैसा क्षणात येतो आणि जातो. शरीर क्षणभंगूर आहे, मान सन्मान क्षणभंगूर आहेत, पण समाधान हे चिरंतन आहे. खरा श्रीमंत तो नाही ज्याच्याकडे धनसंपत्ती आहे, तर तो आहे ज्याचं मन शांत आहे. खरी भक्ती. भक्ती ही केवळ मंदिरात जाणं नाही, तर प्रत्येक क्षणी देवाची आठवण ठेवणं आहे. जेव्हा भूक लागते तेव्हा भाकर शोधली जाते, तसंच दुःख आलं की देव आठवायला हवा. हीच खरी भक्ती, जी मनाला शुद्ध करते आणि आयुष्य सुंदर करते. रागावर नियंत्रण. बाळांनो, राग हा अग्नी आहे. तो दुसऱ्याला नाही तर तुलाच जाळतो. रागाने मनही जळतं, नातीही जळतात. म्हणून संयम आणि शांतता हीच खरी शस्त्र आहेत. संयम ठेवलात तर सुख आणि शांती मिळेल. निस्वार्थ दान. दान हे नावासाठी नको, दान मन शुद्ध करण्यासाठी असतं. जे दान कुणालाही न कळता निस्वार्थाने केलं जातं तेच खरं दान आहे. दानात गर्व असेल तर ते दान राहत नाही. संकट म्हणजे परीक्षा. लोखंड तापलं की सोने होतं, तसंच संकट ही श्रद्धेची परीक्षा आहेत. जी श्रद्धेने पार करतो तो जीवन सोन्यासारखं बनवतो. संकट आली की देव विसरू नका, उलट अधिक नामस्मरण करा. भक्त कधीच एकटा नसतो. लक्षात ठेवा बाळांनो, भक्त कधीच एकटा नसतो. देवाचं नाम घेतलं की देव स्वतः तुमच्या सोबत असतो. जो माझं नाम घेतो त्याला जगात काही कमी पडत नाही. समाप्ती. स्वामींचा अंतिम संदेश. माझ्या बाळांनो, जीवनात श्रद्धा, समाधान, भक्ती, संयम आणि निस्वार्थ दान पाळा. संकटं आली तरी घाबरू नका. मी नेहमी तुमच्या सोबत आहे. माझं नाम घ्या, धीर धरा, सगळं मंगल होईल. मी समर्थ आहे. <laughs> बाळांनो, जर खरंच स्वामीवर श्रद्धा असेल तर लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा. हे न केल्यास तुम्ही स्वामींचा पुढचा संदेश गमावाल.